एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
पिंपरी चिंचवडमधील वृद्ध उद्योजकाच्या घरी दरोडा टाकणाऱ्या कुख्यात आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. या आरोपींनी मोबाईल नाही तर चालाकीने वॉकी टॉकीचा वापर करत पोलिसांनाही चकवा दिला होता. मात्र पिंपरी चिंचवड पोलिसांनी शिताफीने प्रवास करत तब्बल बाराशे किलोमीटरचा पाठलाग करून आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. सुभाष बिश्नोई, सुरेश ढाका आणि महिपाल बिश्नोई अशी अटकेतील तिघांची नावं आहेत. या तिघांनी वृद्ध उद्योजकाच्या घरात एकोणीस जुलैला प्रवेश केला. बंदुकीचा धाक दाखवत वृद्धाचे हातपाय बांधले आणि घरातील ऐवज लंपास केला होता. दोन महिने याचा कट शिजत होता, हे पोलीस तपासात समोर आलंय. या तिघांना मदत करणाऱ्या आरोपींचाही शोध सुरू आहे. दरोड्याच्या गुन्ह्यातील या कुख्यात आरोपींना पिंपरी चिंचवड पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांची दहा पथकं दरोडेखोरांचा शोध घेत होते. एकोणीस जुलैला वृद्ध व्यक्तीला गाठून आरोपीने दरोडा टाकला होता. दरोड्यामध्ये सहा लाखांपेक्षा अधिकचा मुद्देमाल दरोडेखोरांनी लंपास केला होता. सीसीटीव्ही आणि वाहनांवरून मुख्य सूत्रधार सुभाष बिश्नोई, महिपाल बिश्नोई आणि सुरेश ढाका यांना अटक करण्यात आली. सुरेश ढाकावर गंभीर स्वरूपाचे एकवीस गुन्हे दाखल आहेत. मोबाईल ट्रेस होऊ नये यासाठी दरोडेखोरांनी वॉकी टॉकीचा वापर केला होता. पोलिसांनी चार वॉकी टॉकी जप्त केल्या आहेत. दोन महिन्यांपासून दरोडेखोरांनी दरोडा टाकण्याचा कट रचला होता. हे सर्व पोलीस तपासात समोर आल्याने खळबळ उडाली आहे.
एकोणीस जुलै दोन हजार पंचवीसला सायंकाळी साधारणतः नऊ सव्वा नऊच्या दरम्यान निगडी प्राधिकरणमध्ये एका बंगल्यावरती दरोडा पडल्याची घटना घडली होती. तर त्याचा समांतर तपास गुन्हे शाखेमार्फत करण्यात येत होता. त्याच्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त Vinaykumar Chaubey sir, additional C P sir, joint C P sir यांनी जवळपास दहा पथकं पोलीस स्टेशन आणि क्राईम ब्रांचची ही वेगवेगळी या गुन्ह्यामध्ये तपासामध्ये कार्यरत होती. तर त्याच्यानुसार घटनास्थळी आम्हाला काही तांत्रिक विश्लेषण सी सी टी व्हीच्या आधारे काही संशयित वाहन मिळालं होतं आणि त्या संशयित वाहनाचा माग काढत हा गुन्हा प्राथमिकता उघडकीस आला. याच्यामध्ये जवळजवळ आमच्या मालमत्ता विरोधी गुन्ह्यांचं जे पथक आहे त्यांनी बाराशे किलोमीटरपर्यंत या वाहनाचा माग काढला, त्याच्यानुसार तो पाठलाग केला आणि त्याच्यानंतर त्याची जी ओरिजिनल नंबर प्लेट आणि ह्या सर्व गा गाडीचे जे डिटेल्स आहेत ते निष्पन्न केले, गाडीचे मालक निष्पन्न केले आणि त्याच्यानुसार चोवीस जुलैला पहिला आरोपी याच्यामध्ये अटक झाला. त्याचं नाव आहे सुरेश लादुराम ढाका याला जयपूरमधून ताब्यात घेण्यात आलं आणि याविरुद्ध साधारणतः एकवीस गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, चोरी, हत्यारांची तस्करी या सर्व गुन्ह्यांचा समावेश होतो. त्याला अटक केल्यानंतर जो पुढील तपास झाला त्याच्यामध्ये एकूण त्या दिवशी घटनेमध्ये सहा आरोपी होते. पैकी तीन नावांची तीन आरोपींची आपल्याला नावं निष्पन्न झाली. त्यातला हा सुरेश ढाका, एक दुसरा जो आरोपी आहे ज्याला अटक करण्यात आलेली आहे महिपाल बिश्नोई, आणि तिसरा जो आरोपी आहे आणि या गुन्ह्याचा जो ज्याला आपण म्होरक्या म्हणूया, मास्टर माइंड, ज्यांनी ही सगळी गुन्ह्याची मोडस प्लॅन केली, सुभाष बिश्नोई. हे सर्वजण जे आहेत ते राजस्थान आणि याच्या हरियाणाच्या बॉर्डरवरती काही राहणारे व्यक्ती आहेत, अभिलेखावरचे गुन्हेगार आहेत. त्यातल्या आता दोघांना अटक करण्यात आलेली आहे. इतर एक आरोपी आणि तीन अनोळखी यांचा शोध घेण्याचं काम चालू आहे. यामध्ये एक महिला आरोपीचा देखील सहभाग आहे, त्यांची सुद्धा आपल्याला नजीकच्या काळामध्ये ओळख करून ती अटक होणार आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.